नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, राजकारण असेल किंवा पक्षबांधणी असेल त्यासाठी प्रचंड कष्ट घ्यावे लागतात आणि एखादा नेता जेव्हा असे कष्ट घेतो त्याच वेळेस त्या नेत्याचा पक्ष हा सत्तेत येतो. इतकंच नाही मित्रांनो, तर लोकांच्या गळ्यातील ताईतही होतो. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे उपमुख्यमंत्री devendrafadnavis आहेत. devendrafadnavis यांच्याबद्दल मी काही चांगलं बोललो की नक्कीच जी शिवसेनेला मानणारी, उबाठाला मानणारी लोक माझ्या कॉमेंट बॉक्सवर येणार आणि मला शिव्या घालणार. हे नित्याचं आहे, नियमित आहे, पण मला त्याची पर्वा नाही आहे, कारण माझ्या डोळ्याने जे दिसतं ते मी बघतो आणि तेच तुम्हाला तुमच्या समोर मांडतो. मी कानावरही विश्वास ठेवत नाही, तर मला प्रत्यक्ष दिसणारं मी मांडतो. आज devendrafadnavis यांचं नाव महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे नेते म्हणून घेतलं जात आहे. कालच्या आलेल्या या मुलाने शरद पवार यांना मागे टाकलेलं आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर devendrafadnavis यांच्या तोडीचा नेताही आज महाराष्ट्रात. devendrafadnavis यांना हे जे काही वैभव म्हणू आपण ते आयतं मिळालं का मित्रांनो? तर आयतं मिळालेलं नाहीये. त्यांनी पक्षासाठी कष्ट घेतलेले आहेत, महाराष्ट्रातील जनतेसाठी कष्ट घेतलेले आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातील जनता आज त्यांच्या मागे उभी आहे. त्यांचा पक्षही त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे आणि त्यामुळेच मित्रांनो devendrafadnavis आज प्रत्येकाला हवे हवेसे वाटते. आणि याचं एक तुम्हाला उदाहरण देतो मी, हे हवेत गोळीबार करत नाहीये, याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे. आणि ते म्हणजे मित्रांनो, आता जी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, या रणधुमाळीमध्ये devendrafadnavis यांच्या सभांना सगळ्यात जास्त मागणी आहे. हो मित्रांनो, devendrafadnavis यांच्या सभांना सगळ्यात जास्त मागणी आहे. महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी असं वाटतंय, जे जे उमेदवार जे महायुतीचे आहेत त्यांना प्रत्येकाला असं वाटतंय की माझ्या मतदारसंघामध्ये devendrafadnavis यांनी एखादी तरी सभा घ्यावी आणि त्या सभेसाठी प्रत्येक जण उत्सुक आहे. मंडळी, लोकसभा निवडणुकीत जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना अर्थातच जिंकून यायचंय आणि आपण जिंकून येऊ शकतो हा त्यांच्यामधला विश्वास त्यांनी devendrafadnavis यांच्यामध्ये परावर्तित केलेला आहे. devendrafadnavis आपल्या मतदारसंघात आले, त्यांची सभा झाली तर मतदार आपल्याकडे वळेल असा कॉन्फिडन्स, असा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून मित्रांनो, devendrafadnavis यांच्या सभांना आता प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचं मतदान होईपर्यंत देवेंद्र फडणवीसच्या सुमारे एकशे पंचवीस सभा होण्याची शक्यता आहे. म्हणजे मंडळी, एकशे पंचवीस सभा म्हणजे खायचं काम नाहीये. केवळ एका राज्यात एकशे पंचवीस सभा होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, ही मागणी दिवसेंदिवस वाढते, दिवसेंदिवस वाढते. लोक पुढे येत आहेत की आम्हाला devendrafadnavis यांची सभा द्या. आणि त्यातही आश्चर्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो की अजून महाराष्ट्रात मतदानही सुरू झालेलं नाहीये, पहिल्या टप्प्याचंही मतदान झालेलं नाहीये आणि तोपर्यंतच संपूर्ण महाराष्ट्र मिळून devendrafadnavis यांच्या सोळा सभा झाल्या आहेत. कालपर्यंत devendrafadnavis यांच्या सोळा सभा झाल्या. असा हा नेता जर पक्षासाठी कष्ट घेत असेल, पक्षासाठी सर्वस्वपणाला लावत असेल तर त्याची प्रशंसा होणारच मित्रांनो, त्याची प्रशंसा होणार. ज्या वेळेस devendrafadnavis हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस केंद्रीय नेतृत्वाने दोन हजार चौदा मध्ये केंद्रीय नेतृत्वाने devendrafadnavis यांच्यावर विश्वास ठेवला. त्यावेळेस महाराष्ट्र भाजपमध्ये दिग्गज नेते नव्हते का? तर निश्चितच होते, पण केंद्रीय नेतृत्वाने devendrafadnavis यांच्यातले गुण बघितले, यांच्यातली आत्मसमर्पण वृत्ती बघितली आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना मुख्यमंत्री पद दिलं. आणि तो विश्वास devendrafadnavis यांनी डगमळीत केला नाही. त्यांनी पाच वर्षात महाराष्ट्रासाठी असं काम केलं की महाराष्ट्र पुन्हा संपूर्ण देशात आर्थिक आघाडीवर पहिल्या क्रमांकाचं राज्य झालं. जेव्हा महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती तेव्हा हे स्थान चौथ्या पाचव्या क्रमांकावर गेलं होतं. फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि पाच वर्षात विविध आर्थिक आघाड्यांवर महाराष्ट्र पुन्हा पहिल्या क्रमांकावर आला. इतकंच नाही मित्रांनो, की त्यावेळेस त्यांनी शिवसेनेशी युती केली होती.
आणि तो युतीचा धर्म त्यांनी प्राणपणाने पाळला होता. त्यांनी कधीही शिवसेनेबद्दल अपशब्द काढला नाही. तिकडे सामना जहर ओकत होता. सत्तेत असूनही devendrafadnavis नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यावर तोफा डागत होता, पण devendrafadnavis हे मात्र युतीचा, मैत्रीचा धर्म पाळत होते आणि काहीही बोलत नव्हते. अर्थात त्यांनी आतून समज दिली वगैरे ही गोष्ट वेगळी, पण बोलत नव्हते. त्याचं कारण एकमेव होतं की त्यांना युतीचा धर्म काय हे माहीत होतं. आणि मग मित्रांनो, त्याच युतीच्या धर्माला जागून त्यांनी गरज नसतानाही दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेबरोबर युती केली. मंडळी, त्यावेळेस अनेक जण फडणवीसांना सांगत होते की युती करू नका, पण फडणवीस मैत्री धर्माला जागले आणि त्यांनी युती केली. आणि त्यानंतर ही युती तोडून उद्धव ठाकरे हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेले आणि devendrafadnavis यांचं हातचं मुख्यमंत्रीपद गेलं. पण म्हणून devendrafadnavis रडत बसले नाही. खोके घेतले, पाठीत खंजीर खुपसला, पक्ष पळवला, युती तोडली असं बोलत बसले नाहीत. ते विरोधी पक्ष नेते म्हणून कार्यरत झाले. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी आपली भूमिका बदलली. आणि ही हे फार कठीण असतं मित्रांनो, फार कठीण असतं. आज जे बोलतायत ना, पक्ष चोरला, त्या पाठीत खंजीर खुपसला, खोके घेतले, हे का बोलतायत? कारण त्यांना अद्याप हे पचनीच पडलेलं नाहीये की आपलं मुख्यमंत्रीपद गेलेलं आहे आणि आपण विरोधी पक्ष नेते पक्षाच्या भूमिकेत आहोत, हे पचनी पडलेलं नाही. त्यांना अजून असं वाटतंय की आपणच सत्ताधारी आहोत. पण फडणवीस यांनी ते केलं नाही. फडणवीस विरोधी पक्षाच्या भूमिकेत गेले आणि तत्कालीन सरकारचे वाबाडे काढत राहिले. त्यांचा भ्रष्टाचार, त्यांचा गैरकारभार याचे वाबाडे काढत राहिले. परिणाम काय झाला मित्रांनो? तर जे मुख्यमंत्री पदासाठी हपापले होते, आतुरलेले होते, त्यांनी आपल्या लोकांनाच बघितलं नाही आणि त्यांचेच राजकीय पक्ष फुटले. आता तिथेही फडणवीस यांनी राजकीय कौशल्य दाखवलं. आज आमचा घर फोडलं, पक्ष फोडला, हे जे म्हणतायत ना, ते का म्हणतायत? कारण त्यांना ते करायला जमलं नाही आणि म्हणून संस्कृतीचे अगदी आपण सभ्य आहोत ह्याचे दाखले देत आहेत.
त्यांच्यामध्ये ती धमक नव्हती भाजप फोडण्याची. जर त्यांच्यामध्ये ती धमक असती ना तर त्यांनी हेच केलं असतं. हे राजकारण आहे मित्रांनो, आणि राजकारणासारखंच करावं लागतं, ते खेळावं लागतं. फडणवीस यांनी तेच नेमकं केलं आणि आपल्याला मुख्यमंत्री पदावरून हटवणाऱ्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवून लावलं. आणि हे फडणवीस यांचं राजकीय कौशल्य होतं, राजकीय कौशल्य होतं मित्रांनो, आणि ते कोणीही मान्य करेल. ती फोडाफोडी ही राजकीय कौशल्यच होतं. आज मित्रांनो महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आहे, पण फडणवीस यांची लोकप्रियता ही शिगेला पोचलेली आहे. फडणवीस भले उपमुख्यमंत्री असतील पण त्यांची लोकप्रियता शिगेला पोचली आहे आणि म्हणूनच फडणवीसांना जास्तीत जास्त मागणी आलेली आहे की आमच्या मतदारसंघात या आणि प्रचार करा. अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, त्यांना तर मागणी आहेच, नो डाऊट, पण त्यांना देश सांभाळायचा. देशात विविध ठिकाणी त्यांच्या सभा होत आहेत. महाराष्ट्रात फडणवीस यांना जास्त मागणी आहे आणि महाराष्ट्राचे फडणवीस हे हिरो झालेले आहेत. मंडळी, खोटं वाटतंय तुम्हाला, पुरावा हवाय, प्रूफ हवाय, चला देतो पुरावा, प्रूफ देतो. प्रत्येक सभा, प्रत्येक विरोधी पक्ष नेत्याची सभा, मग ते अगदी उबाठा असतील, शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, नाना पटोले असतील, कोणीही घ्या आणि त्यांची सभा, त्यांच्या सभेतली भाषणं ऐका. तुम्हाला आढळून येईल की ते सगळेच्या सगळे फक्त आणि फक्त devendrafadnavis यांना लक्ष्य करतात. मंडळी, का हा प्रश्न आहे? आता हा प्रश्न काही दूधखुळा प्रश्न नाहीये, आपण सगळे जाणतो. जो प्रसिद्धीच्या अच्युत्य शिखरावर असतो त्याच्या विरोधातच बोललं जातं आणि त्याच्या विरोधात बोललं की मग काजव्यालाही प्रसिद्धी मिळते मित्रांनो, आणि ते होते. आज फडणवीस हे प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांची मागणी होते आणि ही मागणी त्यांच्या लोकप्रियतेचं द्योतक आहे, त्यांच्या लोकप्रियतेचं द्योतक आहे. एकशे पंचवीस सभा जिथे त्यांना मागणी होते ते त्या ते लक्ष फडणवीस गाठतील का? मित्रांनो, सोळा सभा तर झालेल्या आहेत आणि मला वाटतं की फडणवीस यांनी मनावर घेतलं तर अशक्य काहीच नाहीये.
मंडळी, फडणवीस हा विद्यार्थी उत्तीर्ण झालेला आहे, पण त्याला आता मेरिटमध्ये यायचं आणि मेरिटमध्ये येण्यासाठी ते प्रयत्न करतायत. बाकीचे सगळे लुंगे सुंगे हे त्यांना पास, आपण पास होऊ की नाही याची चिंता आहे आणि त्यासाठी प्रयत्न करतायत. हा फडणवीस आणि बाकीच्या सगळ्यांमधला फरक आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.